नमस्कार मैत्रिणींनो, आज माझा पहिला लाईव्ह आहे, त्याच्यामुळं प्लीज समजून घ्या सगळं. काही चुका झाल्या तर. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या आत्तापर्यंत बनवलेले मी सगळे आर्टवर्क म्हणजे स्केचिंग आणि पेंटिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटतो हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
माझा सॉरी म्यूट झालं होतं. माझा आवाज व्यवस्थित येतोय ना तुम्हाला? लाईक करा व्हिडिओला प्लीज, तर मला समजेल की आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का नाही ते. तर हे मी फर्स्ट जेव्हा मी क्लास ऑनलाईन सुरू केलं होतं शिकायला त्यावेळेस काढलेले हे शूज आहेत. त्याच्यानंतर हे हँड हात शिकवले होते आम्हाला काढायला. हे पायाचं प्रॅक्टिस सुरुवातीला असं वॉर्मअप करायला सांगतात, जेणेकरून हात आपले वळत नसतात, तर ते प्रॅक्टिस होण्यासाठी आपल्याला शिकवलं जातं. हे फक्त पायाच्या आणि हाताच्या आउटलाईनच आपल्याला शिकवलेले आहेत. हे असे डोळे काढायला शिकवतात. त्याच्यानंतर हे आम्हाला एक थीम दिली होती फादर्स डेचं. तर सुरुवातीला मी हे असं जमेल ते काढलं होतं, त्याच्यात माझा नंबर आला नाहीच. त्याच्यानंतर हे हे आर्टवर्क तुम्ही ओळखता का कोण आहे हे? तर हे मी एक मिनिट, हे बघा, मी नऊ तारखेला नऊ जुलैला हे स्केच काढलं होतं. निवेंता थॉमस हे या हिरोईनचं नाव आहे. हे माझं पहिलं वहिलं स्केच आहे जे मी बनवलं होतं, ऑनलाईन शिकत होते त्यावेळेस. आणि हे आम्हाला असाइनमेंट दिल्या होत्या व्हाईट शूज काढायला. त्याच्यानंतर हे एक बनवलं होतं मी. ह्याचे शेडिंग व्यवस्थित जमलेले नाहीत मला, कारण स्किन आणि पेपर दोन्ही बरोबरच दिसतंय. मी ट्राय केलेलं आहे, हळूहळू प्रोग्रेस होत गेली. हे कोण आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता का? हे एक मी बनवलं होतं. त्याच्यानंतर हा झुमका, याचे मी रीलसुद्धा बनवलेले आहेत इंस्टाग्रामवरती. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याचे लिंकसुद्धा दिली आहे, तिथे तुम्ही इंस्टाग्रामवर सुद्धा मला फॉलो करू शकता. त्याच्यानंतर हे मी बाळूमामांचं बनवलं होतं स्केच, जे की मला स्वतःला खूप आवडले. विदाऊट एनी गायडन्स मी हे काढण्याचा प्रयत्न केला आहे. एक मिनिट.
तर हे स्केच बाळूमामांचं मी बनवलेलं आहे. तर कसं वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे इथे तारीखसुद्धा मी लिहिलेली आहे, एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला मी हे बनवलेलं आहे, काढलेलं आहे. तर कसं वाटतं हे स्केच मला नक्की सांगा. त्याच्यानंतर आणखी आहे, एक मिनिट. हे मी ऑनलाईन कास क्लास केला होता वारली पेंटिंगचा, तिथं हे शिकवलेलं. माझ्याकडे ब्रश नव्हता म्हणून हे खूप जाड आलेलं आहे, त्याच्यामुळे खूप खराब दिसतंय. ह्याच्यातले तुम्ही सांगू शकाल का कोणतं कोणते कोणते प्राणी आणि पक्षी दिसत आहेत? ओळखायला येतात आहे का तुम्हाला? हॅलो, माझा आवाज व्यवस्थित येतोय ना? लाईव्ह सुरू झालाय का? डोळ्याचे वेगवेगळे शेप्स आहेत. आवाज येतोय का कमेंटमध्ये सांगा ना, मला काही समजत नाही पोचतोय का नाही. पहिलाच लाईव्ह आहे, प्लीज समजून घ्या. मला समजत नाही की पोचतोय का नाही तुमच्यापर्यंत आवाज. प्लीज कमेंटमध्ये सांगा. एक मिनिट, मी कमेंटमध्ये लिहिते. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? काहीच समजत नाही. प्लीज कमेंटमध्ये सांगा समजतंय का नाही, काही चुकतंय का, काहीतरी सांगा प्लीज. असं आता दाखवते तर खरं मी कमेंट तुम्ही करत नाही आहेत. कमेंट करा ना प्लीज. हॅलो, कमेंट करू शकत नाही का तुम्ही? प्लीज सांगा.
मिनिट, पोल टाकते. व्हिडिओ दिसतोय का? चला स्टार्ट करू पुढं. हे डोळ्याचे वेगवेगळे शेप्स आहेत, कसे काढायचे आहेत ते स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. तुम्हाला पण हे शिकायचं असेल तर मला तशा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून मला सम मी तुम्हाला शिकवेल की डोळे कसे काढायचे असतात ते स्टेप बाय स्टेप. बघा, असे डोळ्याचे वेगवेगळे शेप्स आहेत, वेगवेगळ्या दिशेने बघतायत असे. त्याच्यानंतर हे लँडस्केप काढलेलं आहे मी, तुम्ही बऱ्याचदा माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं सुद्धा असेल. मी याचेच Art बनवलेले, व्हिडिओ बनवलेले आहेत. तर तुम्हाला या दोन्हीपैकी कोणता आर्टवर्क जास्त आवडले, हे का हे? प्लीज वोट करा. पोल टाकलेला आहे मी, समजत नाही मलाच पोचतोय का नाही तुमच्यापर्यंत व्यवस्थित. हे बघा, हे हे मी पहिल्यांदा चारकोलपासून बनवलेलं आर्टवर्क आहे. पहिल्यांदा चारकोल हातात घेतलेला आहे. तर रिअलिस्टिक दिसतात आहे का हे दोन्ही पण डोळे? बाहेरचा जास्त आवाज येत असेल ना तुम्हाला? Thank you Ravinder भैया, वीडियो को लाइक किया आपने, thank you so much. Audio video clear है ना? ओके, पहली बार बना रही हो बना रही हो तो प्लीज़ अंडरस्टैंड कीजिए. Okay, thank you, thank you so much. Actually first time मैं बना रही हूँ लाइव, तो मुझे समझ में नहीं आ रहा कि कैसे बनाऊँ, कैसे दिखाऊँ, तो प्लीज़ एंड thank you, आप अंडरस्टैंड कर रहे हो और thank you भैया आपने बताने के लिए. जी जी जी, अभी मैं हिंदी में बोल रही हूँ ना, अब समझ में आ रहा है? एक्चुअली मैं मराठी हूँ, महाराष्ट्र से, इसीलिए शायद. ओके, मैं बीच बीच में हिंदी बोल बोल के आपको बताती हूँ, ठीक है? लेकिन आर्टवर्क कैसे है वो तो बताइए. इनमें से कौन सा ज़्यादा आपको अच्छा लगा, या वो लैंडस्केप वाला अच्छा लगा, कौन सा वाला अच्छा लगा ज़्यादा इनमें से, वो तो बताइए. Thank you Ravinder भैया.
जी देखिए, ये मैंने फ्री हैंड बनाया है। ये कौन सी कार है, इसका नाम बता सकते हैं आप? इस कार का नाम क्या है? शायद एम्बेसडर होगी, पुरानी वाली हो ना? आहे ना, बरोबर का? हे कोणती गाडी मला पण माहित नाही। कोई बता सकता है ये कौन सी वाली कार है? चलिए देखिए, मैंने free hand first time try KIA था तो कैसा गंदा बना था, किती खराब बनलेलं हे बघा, कुठेच काहीच प्रपोर्शन नाही, पण चुकलंय. असो, हळूहळू प्रॅक्टिसने होईल. हे वेगवेगळे लिप्सचे शेप आहेत, लिप्स के शेप है ये अलग अलग, और ये नोज के. देखिए ये पंछी, हमारे यहाँ इसे सुतार पक्षी कहते हैं मराठी में. आपके यहाँ कौन सा प-, कौन सा पंछी बोलते हैं इसे? ये केले का थोड़े से फ्रूट्स बनाए हैं मैंने एक्चुअली. एक मिनट, ये देखिए, फर्स्ट टाइम मैंने फ्री हैंड बनाया था पोर्ट्रेट, तो कैसा है कमेंट में ज़रूर बताइए. कसं वाटलं हे स्केच, आवडलं का? पहिल्यांदा मी फ्री हँड ट्राय केलेलं. एक मिनिट, आणखी दाखवते मी. हे मी कॉफीपासून बनवलेले, साधं सिंपलच आहे, फक्त कॉफीचा टच दिलेला आहे. याचा ट्युटोरियल सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा हेअर ड्रॉइंगचं, हेअर ड्रॉइंगचं मी तुम्हाला मी जेवढे जेवढे हेअर ड्रॉइंगचे बनवले तेवढे सगळे दाखवेल मी, पण थोडंसं वाट बघा, काय जरा वेळ लागतोय मला पण समजायला, त्याच्यामुळं प्लीज आणि thank you तुम्ही समजून घेताय. तो ये सिंपल बनाया था मैंने रामनवमी के लिए. और ये देखिए लैंडस्केप, इसका फुल ट्यूटोरियल अपने चैनल पे है, आप चाहे तो देख सकते हैं. तुम्ही बघू शकता, याचं पूर्ण ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. तर कसं वाटतं हे आर्टवर्क प्लीज कमेंटमध्ये सांगा.
कहाँ से देख रहे हो आप, एक कमेंट में बताइए तो शायद मैं हिंदी बोल सकूं, क्योंकि रविंद्र भैया ने कहा है भाषा समझ में नहीं आती, क्योंकि हम महाराष्ट्र से है इसलिए. तो मैं ट्राई कर रही हूँ कि हिंदी में बात कर सकूँ ताकि ज़्यादा लोगों तक लोगों को समझ में आए. फिर भी कुछ गलती हो जाए तो प्लीज़ समझ लेना. आणि हे कोण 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 ह्यांना ओळखतं मला नक्की सांगा. आता ह्याला तर तुम्हाला बोलावंच लागेल. कौन कौन इन्हें पहचानता है, कौन है ये, प्लीज कमेंट में बताइए. Do you know who is he? Anyone can please comment. कमेंटमध्ये मला सांगा बरं हे कोण आहे. मी सांगू का? मी सांगते. रोहित शर्मा आहेत, जे की मी त्यांची पर्सनली खूप मोठी फॅन आहे. तुम्ही पण कोणत्या क्रिकेटरचे फॅन आहात हे कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तुम्ही कमेंट का करत नाही मला हे समजत नाही. काय प्रॉब्लेम होतोय, पोहोचत नाही का? हॅलो, पोहोचत नाहीये का तुमच्यापर्यंत? मला समजत नाही. कसं वाटतं हे आर्टवर्क? पेनने पहिल्यांदा बनवलेलं आहे मी. खूप मोठी फॅन आहे मी यांची. तुम्ही पण आहात का? कोण कोण यांचं फॅन आहे कमेंटमध्ये सांगा. मी त्यांचं नाव घेऊन thank you म्हणेल कमेंट केल्याबद्दल. प्लीज thank you कमेंटमध्ये सांगा. आणि खूप मिस्टेक होतात आहे मला समजतंय, पण प्लीज समजून घ्या. आणि हे शाळेतून बाहेर पडल्यापासून म्हणजे दहा बारा वर्षानंतर पहिल्यांदा मी वॉटर कलरने पेंट केलेलं आहे. तर कसं वाटतं हे लँडस्केप प्लीज सांगा कमेंटमध्ये. कैसा लग रहा है लैंडस्केप? मैंने पहली बार स्कूल से निकल के अब बनाए दस बारह साल बाद, तो प्लीज बताइए ना. चला आपण दुसरं बघूया आता. तुम्ही तर काय रिप्लाय देत नाही, समजतच नाही मला तर. चला मी हेअर ड्रॉइंगचे दाखवते ट्युटोरियल तुम्हाला. हेअर ड्रॉइंगचे हेअर ड्रॉइंगचे मी बनवलेले आर्टवर्क आतापर्यंतचे सगळे दाखवणार आहे तुम्हाला. बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर भेटत असेल तुम्हाला बघायला. मिनिट, ऑर्डर्स आहेत. हे मी परमिशन घेतली नाही त्यांची, त्याच्यामुळे दाखवू शकत नाही. पुन्हा कधी लाईव्ह घेतला तर नक्की दाखवेल की मी आत्तापर्यंत किती कमिशन वर्क बनवलेलं आहे. तर हे मी पहिल्यांदा ॲक्रेलिक कलरने बनवलेलं आहे. आता पावसाळा पण येतोय, त्याच्यामुळं हे मौसम की बारिश होईल ना सुरू. पाऊस कोणाकोणाकडे पाऊस चालू झालाय? आमच्या इकडे तर खूप पाऊस सुरू झाला आहे, तयारी नसताना. त्याच्यानंतर हे तुकाराम बीजेचं मी बनवलेलं स्केच आहे, तुकाराम महाराजांचं. कसं वाटतंय हे? चारकोल पावडरने, चारकोल स्टिकने बनवले, सॉरी चारकोल स्टिकपासून बनवलेलं आहे मी हे. तर आणखी दाखवते, थांबा, बरेच आहेत आपल्याकडे हेअर ड्रॉइंगचे. हे बघा कसे हे हेअर ड्रॉइंग. ह्याचं ट्युटोरियल मी पूर्ण सगळं एक्सप्लेनेशन मी तुम्हाला दिल, एक्सप्लेनेशन सहित दिलेलं आहे. तर याचं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तुम्ही हे बघून सेम टू सेम असंच हेअर ड्रॉइंग करू शकता. तर याचं मी पूर्ण दोन व्हिडिओमध्ये, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून दोन व्हिडिओमध्ये बनवले ट्युटोरियल. तर तुम्ही बघू शकता. मी याची लिंक नंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. मागच्या महिन्याभरातच असेल हा व्हिडिओ, तर तुम्ही नक्की बघा. तुम्ही सुद्धा माझ्यासारखं असं सुंदर हेअर ड्रॉइंग करू शकता. तर कसं वाटतं हे हेअर ड्रॉइंग? किसको अच्छा लगा ये हेयर ड्राइंग, आप कमेंट में बताइए. इसका ट्यूटोरियल अपने चैनल पे है, फुल एक्सप्लेनेशन बताया है, एक एक स्टेप पूरी तरह से एक्सप्लेन किया है. और बाद में ये जोड़ा, ये कैसा लग रहा है? It looks so pretty ना. कोणाकोणाला हे आवडलं हेअर ड्रॉइंग? डेट सुद्धा मी लिहिलेले आहेत बघा आठवणीत राहण्यासाठी. तर कसं वाटतं हे हेअर ड्रॉइंग? त्याच्यानंतर हे मेल हेअर ड्रॉइंग खूप छान आहे ना, मला पण खूप आवडलं. छोटंसं क्यूट आहे. आणि हे सगळं मी चारकोल पेन्सिलने बनवलेलं आहे बरं का. शिकले मी खरं तर हळूहळू. आणि हे ग्राफाईट पेन्सिलपासून बनवलेलं आहे क्यूट बेबीचं. इंस्टाग्रामवरती मी स्क्रोल करत होते तर तिथे मला हे हेअर ड्रॉइंग दिसलं, सॉरी I drawing दिसलं होतं. तर म्हणलं आपण पण काढूया. आणि याला खूप मस्त तारे जमीन पर मधलं सॉन्ग लावलं होतं, त्याच्यामुळे मला खूप आवडलेलं. मी पण त्याला सेम तेच सॉन्ग लावून आपल्या इंस्टाग्रामच्या चॅनलवरती पोस्ट केलंय, तर तुम्ही बघू शकता तिथं जाऊन. पावसामुळे माशा यायला लागल्यात. तुमच्याकडून झाल्यात का आंब्यांमुळे? हे कर्ली हेअरचं ड्रॉइंग आहे, छोटंसं क्यूट. आणि हे असे फ्री हेअर. काहीच समजत नाही मला, प्लीज सांगा तरी पोहोचतंय का नाही तुमच्यापर्यंत.
आणि हे आंबाडा कसं वाटतंय? ह्याचे सगळे व्हिडिओ मी चॅनलवरती दाखवलेले आहेत, पण आज पहिला लाईव्ह आहे, मला काय दाखवावं समजत नव्हतं, तर म्हणलं रिव्हील करूया आत्तापर्यंत आपण आर्टवर्क बनवले. तर हे माझी एक दीड वर्षातली जर्नी आहे. एक दीड वर्षात मी मला काहीच येत नव्हतं, तिथपासून ते आत्तापर्यंत मी आता ऑर्डर घ्यायला सुरू केलेले आहेत. माझ्याकडे ऑर्डर येत आहेत, त्या ऑर्डरसुद्धा घेत आहे मी. इथपर्यंतचा माझा प्रवास आहे, म्हणून म्हणलं सुरुवातीला दाखवा तुम्हाला की स्टेप बाय स्टेप मी कसे ग्रो होत गेले, तर तुम्हाला पण दाखवावं. आणि मी रेडी रांगोळी पण बनवते, तर त्याचं ट्युटोरियल तुम्हाला बघायला आवडेल का, की कशी बनवतात, कशापासून बनवतात, तर ते सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आप रेडी रंगोली सीखना चाहते हैं क्या, तो वो कमेंट बॉक्स में मुझे बताइए, उसके ऊपर मैं डिटेल वीडियो बना के आपके पास लेकर आऊँगी, लेकिन कमेंट करना तभी मुझे पता चलेगा. ये कुंभ मेला स्पेशल स्केच चारकोल से ही ये, ये भी बनाए हैं मैंने. हिंदी मराठी मिक्स होता है, पण रविंद्र भैया ने कहा कि आ, उन्हें मेरी भाषा समझ में नहीं आ रही, तो सोचा उनके लिए एक हिंदी में भी थोड़ा सा बोलूं. कुछ गलतियां हो तो प्लीज़ समझ लेना. Thank you delicious cooking with Geeta for comment, thank you so much. कहाँ से हो आप? म्हणजे महाराष्ट्रा का बाहेरून? म्हणजे मराठी आहात तुम्ही का नॉन मराठी, असं काही सांगा. Thank you so much comment केली, thank you. खरंच खूप छान वाटतंय, पहिल्या लाईव्हवरती मला कमेंट यायला लागलेत खरंच, thank you so much. Madhya Pradesh ji ji, thank you so much, thank you बताने के लिए, thank you so much. तो वीडियो कैसा लग रहा है आपको? एक्चुअली मेरा पहला लाइव है तो ज़रा मैं कंफ्यूज हूँ, कैसे दिखाऊँ क्या करूँ, तो उसके बारे में सॉरी. ये है और ये ये भी मैंने मत, मतलब क्लास के दौरान बनाया था. तो आप देख सकते हैं मेरी जर्नी जीरो से लेके हीरो तक <laughs> स्टार्ट हुई है. तो कैसा है ये आर्टवर्क? इस एक्चुअली इसमें मैंने स्प्रे नहीं मारा, इसीलिए ब्लैक हाथों में लग रहा है. देखिए स्प्रे करने के बाद नहीं लगता, इसके ऊपर नहीं लगेगा क्योंकि इसको मैंने स्प्रे किया है. Thank you so much Geeta ji, thank you. आपको मेरे Art Artwork अच्छे लग रहे हैं, thank you so much. Actually sorry ठीक से लाइव नहीं बना पा रही हूँ, एक्चुअली मैं भी कंफ्यूज हूँ कैसे बनाऊँ. आपको मैं थोड़े से मेरे रेडी रंगोली के दिखा देती हूँ. अगर आप चाहे इसके ऊपर वीडियो आपको देखना होगा तो कमेंट में ज़रूर बताइए कि आपको भी रेडी रंगोली पसंद आते हैं.
उसके ऊपर मैं डिटेल वीडियो बनाऊंगी कि रेडी रंगोली कैसे बनाते हैं, उसके लिए कौन सा कौन सा प्रोडक्ट लगते हैं, मटेरियल्स कौन से लगते हैं, वो सारी डिटेल में मैं बताऊंगी। एक मिनट, मैं रेडी रंगोली दिखा देती हूँ आपको, वेट कीजिएगा। तो देखिए, नहीं एक्चुअली मैं ऑनलाइन नहीं सिखाती क्योंकि मैं अभी सीख रही हूँ। मैं आपको ट्यूटोरियल वीडियो में डाल देती हूँ, वो देख के भी आप सीख सकते हैं ना। डिटेल में पहले जीरो से लेके, मतलब कुछ नहीं आता वहाँ से लेके डिटेल में, अगर आप चाहे ड्राइंग के बारे में तो मैं उसके बारे में आपको ग्रिड से लेके फाइनल टच तक सिखाऊंगी। जो आपको सीखना हो उसके बारे में कमेंट कीजिए। रंगोली सीखनी है या ड्राइंग पेंटिंग, ये रेडी रंगोली के पैचेस है। एक्चुअली बारिश आने वाली है शायद, इसीलिए मौसम बहुत ख़राब है। ऐसे मैं रेडी रंगोली रंगोली भी बनाती हूँ। तो अगर आप सीखना चाहते हो तो मैं इसके ऊपर भी ट्यूटोरियल जल्दी ही लेके आऊँगी। अगर आपको मेरे सारे रेडी रंगोली के कलेक्शन देखने हो तो कमेंट में बताइए, उसके ऊपर मैं फिर से एक बार लाइव आऊँगी अगर आप चाहते हो तो। ऐसे ये देखिए कितना अच्छा फ्लावर है। एक मिनट, एक्चुअली बारिश का मौसम है इसलिए लाइट चली गई है। एक्चुअली बारिश के मौसम की वजह से लाइट चली गई है, इसलिए ठीक से दिखाई नहीं दे रहा है। ये देखिए, ऐसे रंगोली आप भी बना सकते हो, सीख सकते हो। उसके बारे में आप मुझे कमेंट में बताइए कौन से कौन से मटेरियल लगेंगे, उसका भी मैं, अगर आप चाहे तो मैं लाइव आपको सिखाऊंगी यूट्यूब पे ही ऐसे ही, लेकिन कमेंट कीजिएगा। एक्चुअली बारिश तो और भी मेरे पास बहुत सारे हैं, लेकिन मैं वो सब आपको दूसरे Live में दिखाऊंगी। आज के लिए बस इतना ही, तो माफ़ कीजिएगा, बहुत गलतियाँ होगी हो, हुई होगी मुझसे। खूप साऱ्या चुका झाल्या असतील, मला माफ करा, कारण पहिलाच लाईव्ह आहे माझा. खूप सारे तुम्हाला डिस्ट्रॅक्शन बघायला लागले असतील आणि ह्या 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 छोट्या छोट्या माशा येत आहेत, त्याच्यासाठी पण सॉरी, कारण आंब्याचे दिवस आहेत, पाऊस सुरू झाला आहे, त्याच्यामुळं सगळंच असं होतंय, तर त्याच्यासाठी सॉरी. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि सॉरी तुमचं खूप मिसलीडिंग झालं असेल तर त्याच्यासाठी पण मला माफ करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला जर तुम्हाला if you want to learn ready rangoli making and drawing, please do subscribe to my channel. Video को लाइक कीजिए, शेयर कीजिए एंड प्लीज़ सब्सक्राइब करना मत भूलिए. अगर आपको ऐसी रेडी रंगोली बनाना सीखना है, ऐसी ड्राइंग बनाना सीखना है, हेयर ड्राइंग सीखना है, तो वीडियो को लाइक कीजिए और सबसे पहले चैनल को सब्सक्राइब कीजिए, तभी आपको ये सब देखने को मिलेगा और सीखने को मिलेगा. स्टेप बाय स्टेप मैं सारी आपको गाइडेंस दूंगी, जीरो से लेके आर्टवर्क बनाने तक वो सारे गाइडेंस मैं आपको दूंगी, तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कीजिएगा. और पहला ही लाइव है तो सॉरी उसके लिए ठीक से नहीं बना होगा. व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन लाईव्ह बरोबर, थोड्याशा चांगल्या सेटअप बरोबर. तोपर्यंत बाकीचे व्हिडिओ तुम्ही बघा, त्यातून शिका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय.